आतंकवादचे जन्मदाते पाकिस्तान यांच्या विरोधात आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या वतीने एक आंदोलन, असं आगळं वेगळं आंदोलन केलं. जिथे जिथे शहरात बाथरूम आहे, मुत्रीघर, तिथे आम्ही जाऊन तो पाकिस्तानचा झेंडा अशा पद्धतीने लावला, जेणेकरून त्याच्यावर लोक यांची ही जागा आहे पाकिस्तानची, जी अतिरेकी पाकिस्तान जे आहे, पाकिस्तानचे लोक त्यांची जागा मुत्रीघर आहे. आम्ही या पद्धतीनं त्यांना लोक हे करतो, म्हणजे त्यांची लायकी ही आहे का ती मुत्रीघराच्या लायकीचे झालेले लोक का ज्यांनी एवढा मोठा आमच्या देशातल्या लोकांवर त्यांनी हल्ला केला, त्याला पूर्ण सपोर्ट पाकिस्तानचा आहे, त्यांचे जे त्याचे जन्मदाते आहे, त्यांच्या विरोधात ह्या आज आम्ही एक आगळं वेगळं आंदोलन केलेलं आहे का जेणेकरून त्या पाकिस्तानच्या झेंड्यावरून लोकांना म्हणजे इतक्या नीच नीच प्रकृतीचे जे लोक आहे पाकिस्तानी, त्यांच्या विरोधात आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.